मंडळी, सध्या सर्वच प्रमुख वाहिन्यांवर नवनवीन मालिकांची रेलचेल पाहायला मिळते. अशातच झी मराठीवर सुद्धा काही नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत. यामध्ये प्रमुख मालिका आहे ती म्हणजे लक्ष्मी निवास. तर या नव्या कोऱ्या मालिकेमध्ये प्रसिद्ध मराठी अभिनेत्री हर्षदा खानविलकर आणि तुषार दळवी हे दोन कलाकार प्रमुख भूमिकेत झळकणार आहेत. यासोबत तुझ्यात जीव रंगला या मालिकेतून घराघरात लोकप्रिय झालेली अक्षया देवधर ही सुद्धा या मालिकेत प्रमुख भूमिका साकारताना दिसणार आहे. यासोबतच स्टार प्रवाहवरील मन धागा धागा जोडते नवा या मालिकेतून घराघरात लोकप्रिय झालेली दिव्या पुगावकर ही सुद्धा या मालिकेत प्रमुख भूमिका साकारणार आहेत. यासोबत भली मोठी स्टारकास्टसुद्धा या मालिकेत दिसणार आहे. आता ही मालिका डिसेंबर महिन्याच्या तेवीस तारखेपासून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे आणि ही मालिका रोज रात्री आठ वाजता झी मराठीच्या प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. त्यामुळे सध्या झी मराठीवर रात्री आठ वाजता चालू असलेली तुला शिकवीन चांगलाच धडा ही मालिका बंद होणार की या मालिकेच्या वेळेत बदल होणार असा प्रश्न चाहत्यांना पडला होता. तर या प्रश्नाची उत्तरं आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर मंडळी, तुला शिकवीन चांगलाच धडा ही मालिका येत्या तेवीस डिसेंबरपासून नव्या वेळात प्रसारित होणार आहे. येत्या तेवीस डिसेंबरपासून ही मालिका रोज संध्याकाळी साडेसहा वाजता झी मराठीच्या प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. त्यामुळे सध्या झी मराठीवर संध्याकाळी साडेसहा वाजता प्रसारित होणारी अप्पी आमची कलेक्टर ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार असल्याचं कळतंय. तर मंडळी, लक्ष्मी निवास या नव्या कोऱ्या मालिकेसाठी अप्पी आमची कलेक्टर ही मालिका बंद होणार असल्याचं कळतंय. याविषयी तुमचं काय मत आहे आणि लक्ष्मी निवास या मालिकेबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.